दहा आणि पाचशे रुपयांच्या नोटांबाबतीत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे. दहा रुपये आणि पाचशे रुपयांच्या नोटांबाबतीत एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. लवकरच येत्या काही दिवसात दहा आणि पाचशे रुपयांच्या नवीन नोटा रिझर्व्ह बँकेकडून जारी करण्यात येणार असल्याची माहिती आरबीआयचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी दिली आहे. भारतीय रिझर्व्ह बँक लवकरच दहा आणि पाचशे रुपयांच्या नवीन नोटा बाजारात आणणार आहे. यासोबतच या नोटांचा आकार, रंग आणि डिझाईनमध्ये देखील काही बदल होणार आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने शुक्रवारी चार एप्रिल रोजी सांगितले की ते येत्या काही दिवसात महात्मा गांधी नवीन सिरीज अंतर्गत दहा आणि पाचशे रुपयांच्या नवीन नोटा बाजारात आणणार आहे. या नोटांवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे नवीन गव्हर्नर संजय मल्होत्रा यांची स्वाक्षरी असणार आहे. केंद्रीय बँकेने स्पष्ट सांगितले आहे की या दहा आणि पाचशे रुपयांच्या नवीन नोटांची रचना काही छोटे मोठे बदल वगळता सध्याच्या दहा आणि पाचशे रुपयांच्या नोटांप्रमाणेच असेल. म्हणजेच काही छोटे बदल वगळता मूळ संकल्पना कायमच राहणार आहे. महत्त्वाचे म्हणजे दहा आणि पाचशे रुपयांच्या नवीन नोटा बाजारात येणार असल्या तरीही सध्या चलनात असलेल्या तुमच्याकडील दहा आणि पाचशे रुपयांच्या नोटा बंद होणार नाहीत असे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सांगितले आहे. याआधी जारी केलेल्या पाचशे आणि दहा रुपयांच्या सर्व नोटा चलनात राहणार आहेत, त्यामुळे चिंता करण्याची अजिबात गरज नाही. त्या नोटा पहिल्याप्रमाणेच बाजारात चालणार आहेत. आरबीआयने जवळपास एका महिन्यापूर्वी शंभर आणि दोनशे रुपयांच्या नवीन नोटा जारी करण्याची घोषणा देखील केलेली होती. या नोटांवर देखील रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांचीच स्वाक्षरी असेल.